हां मॅडम, तुमचं नाव सांगा आणि कुठून आलात?
मी हिराबाई जाधव, मी वाईवरून येते. सर, सध्या माझं रनिंग वय बहात्तर वर्ष आहे आणि गेली पाच सहा वर्ष मी डॉक्टरांकडे येते. माझी शुगर खूप वाढली होती. मला माइल्ड असा पॅरालिसिसचा अटॅक आला होता. मला डॉक्टरांनी त्यातनं बाहेर काढलं आणि आता गा गेले पाच सहा महिने माझं अंग असं अगदी आखडून आलं होतं, जड झालं होतं, मला भरभर चालता येत नव्हतं. पण आत्ता डॉक्टरांनी माझं बोन सेटिंग केलं आणि मी आता पाच सहा वर्षापूर्वी जशी भरभर चालत होते तशी मी चालू शकते आणि खूप फरक पडला आहे.
बरं. हा हात
आणि हाताचे, पायाचे, कोपराचे स्नायू सगळे रिलॅक्स झालेले आहेत. हा फरक पडलेला आहे आणि मी आहे तोपर्यंत डॉक्टरांकडे येतच जाणार, कारण त्यांनी म्हणजे खूपच आमच्या सगळ्यांच्याच तब्येती अगदी नॉर्मल केलेल्या आहेत.
ठीक आहे, धन्यवाद.
खूप हां खूप गुण आहे त्याचा. ठीक आहे, ओके.
ओके.